ऋषिकेश देशमुख, मी लांडगे आणि सर्व पत्रकार प्रशांत आहे, फिरोज आहे, मी सर्व तुम्ही खोकेदार आहे. तुम्ही खोकीदार काय आता कसं आहे, आता आम्हाला कालच्या या दोन चार दिवसात दांडकी मोर्चा म्हणल्या फोन चालू झाला. पाठीमागं आता हे गवार आहेत, ही बॅरिस्टर सगळ्यांना माहिती आहे. मुला साहेब, आम्ही एकदा यातले दीडशे लोक घेऊन जयंत पाटील साहेब गेलो, आता काढायचं नियोजन केलं होतं माने तहसीलदार असताना, बरोबर आहे. त्यावेळेला तिथं सांगून पुन्हा कलेक्टरला फोन करून ते थांबवलं त्यावेळेला प्रकार. त्यावेळेला मी यांना सांगितलं परत आपण बसूया आणि आपल्या एकदा पक्क करून घेऊया. त्याच्यानंतर परत आता हे काल ह्या दोन चार दिवसात फोन चालू झाला, बरोबर आहे? हे तर बरोबर आहे का? आता आम्हाला काय तुम्हाला आम्ही कधी त्रास देत येत नाही, पण तुम्हाला मध्येला आम्ही अण्णा बापा आहेत, शैलेश आहे, आणि शेट आहे, सगळे मी कोण आहे. आणि अजून तुम्हाला सांगतो, प्रत्येकाने तुम्ही एकजूट राहा. जर एकाच्या डोक्यात उठं झालं तर तुमच्या पुढं आम्ही सगळे दांडकी घेऊन पुढं तुमच्या पुढं आहे लक्षात घ्या, आता काय होऊ द्या नाही, फक्त तुम्ही एकांतर पाहिजे हे पाहिजे. आता हे नगर इलेक्शन होतं तर हे आपल्याला अशी लढाई लढायला लागणार. इलेक्शन झाल्यावर जी बॉडी येईल त्यावेळेला पुढचा संघर्ष पुढं कोण येईल ते नंतर पुढं काय होऊ द्या, पण आता हे आपल्याला असंच लढायला लागायचं. आणि सकाळी अण्णाची आमची कालच चर्चा परवा झाली, जी खोके आहे तिथं आता समजा पाणीपट्टी सगळे एका जागेला घेऊन काय उपयोग होणार आहे, किंवा जे जात कोणा चपली दुकान ती सगळी एकत्र घेऊन काय उपयोग होणार आहे. जे आबानगर चौकात आहे तिथंच राहिली पाहिजे, ते इथं अण्णाभाऊ साठे चौकात आहे तिथंच राहिली पाहिजे, किंवा बाजारात ते बाजारात राहिले पाहिजे, स्टँडवर शिकून ते ज्या व्यवसाय ज्या भागात त्या चालणार ना, सगळे एका जागेला घेऊन हे कसं होणार. आता मागं कळलं आम्हाला सगळे एका बाजूला घ्यायचं, तसं काय होणार नाही, प्रत्येकाला तिथेच ठेवलं पाहिजे. कारण कसं आहे, अडचणी होणार, प्रॉब्लेम होणार, ते थोडंफार होणार, ते समजून घ्यायला पाहिजे. कारण तुम्ही प्रत्येकजण या गावाचं म्हणजे नगरपंचायत नागरिक आहे, मतदार आहे, प्रत्येकाला कुटुंब आहे, प्रत्येकाने कर्ज काढून कशीही खोकी उभा करून व्यवसाय करतील. ती जर आज पाचशे कुटुंब जर दिसतोडे लागायचं म्हटलं तर ती काही गावाच्या दृष्टीनं ती विकास आहे, अजिबात विकास नको. पाचशे कुटुंब जर दिसतोडे लागलं तर विकास करून काय करणार आहे? त्याच्यापेक्षा खोकी हाही तिथंच राहिली पाहिजे, हे आमचं काल ठाम झालेलं आहे. आणि त्या लढायला तुमच्याबरोबर आम्ही सगळे तुम्ही ज्या पद्धतीने म्हणसाल त्या पद्धतीने दांडकी म्हणून सगळं आमचे सगळे तयार आहे, जेलमध्ये जायला सुद्धा तयार आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. फक्त तुम्ही काय करताय पुन्हा अशा वेळेला अचानक हे होतं ते कंटिन्यू हे करा ना, तुमच्या तुमची बैठक घ्या, तुमच्यात एक माणूस मग अण्णाकडे जाऊ द्या, बापू आहेत, मी आहे, आणि पाटील आहे, ते किंवा आम्हाला एकदा निरोप द्या, पण असं घाळपणा करू नका. तर पुन्हा तुम्ही अचानक एकदम त्या हे केलं जागोचा त्यामुळे तुमच्या सगळे अजून आम्ही नव्ह की आमचे आता सगळे युवा हे प्रशांत घेऊन सगळे आहे, भैया आहे, सगळी संघटना घेऊन आम्ही अनिल पाटील घेऊन येतील, अण्णा त्यांची घेऊन येतील, सगळे घेऊन आपण रस्त्यावर उतरू. आता हे कसं आहे, बॅग आला ह्यात पण एक प्रकार आहे. बॅरिस्टरला म्हणायचं, बॅरिस्टर तुझं तेवढं राहू ठेवतो, बाकी माझं बघतो. किंवा फिरोजभाईला मी म्हणायचं, फिरोजभाई तुमचं तेवढं काय मी होत देत नाही, असं काही ते डोक्याला काढा.
आणि जेवढी आम्ही खोकीदार काय नाही त्यात सगळ्या खोकीधारकाचा सगळ्यात जादा उपकार नाना जायचं, सगळ्याला विचारून खोकी नानान लावली
ती सगळी एका जोडीने राहावा. नाना आहे, आम्हाला नाना ते आहे की नाना म्हणून तुमच्या
आणि त्याच्यावर मिळत
पण आम्ही पाठीमागे एकदा तुम्ही होताच की गेले किती लोक आपण घेतो त्यावेळेला आपलं काय ठरलं होतं, नंतर बैठक घ्यायची आणि खोकी हाही पक्की करून घ्यायची, हे चालतं का नाही?
हो.
त्याच्यानंतर तीन वर्ष तुम्ही विशेष घेतला, मग आता त्याला तुमचाही दोष थोडाफार आहे का नाही? पण आता कोणी कोकी कोण जर काढायला तर सगळं आमचं म्हणजे आम्हाला फोन करा सगळ्याला, आणि तो आमची यंत्रणा सगळी घेणार आहे, तुम्ही बी दांडके काढा, काय कोण करताय, तुम्ही मालक आहे, तुम्ही काही चोर नव्हे. नाहीतर ही तर पाचशे कुटुंब जर देशोधडीला तर विकास म्हणजे कशासाठी विकास करायचा, विकास कोणासाठी करायचा? तर विकासाच्या नावाखाली कोणावर बी अन्याय जर करायला, आता हे आरक्षण बघितलं असेल तुम्ही, काय काय जर भूमिहीन केली, काय काय किती तर कोणाच्या कोट्यावधी प्रॉपर्टी घालवल्या. आता आरक्षण जर बारीक बघितलं तर मग अजून कुणाला लक्षात येत नाही, बारीक बघा, फार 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 विचित्र आरक्षण टाकले. आणि आता हे आता जर आम्ही बघतो की इथं ब- बघू वाटत नाही इतकं प्रश्न आहे. आता तुमच्याकडे पैसे घेतले पण मुल्ला साहेब ज्या वेळेला रामभाऊ पाटील सत्ता होती, सरपंच होतं, त्यावेळेला तिथं अं, सहा सात हजार दहा हजार रुपये जमा होत होते. त्यावेळेला दहा रुपये होते, ह्यातले पन्नास टक्के देत नव्हते, तरी रामभाऊ कोणाला काही बोलत नव्हतं, गरीब देत नव्हते, काही बोलत नव्हते. आता खोकी तिप्पट झाली, म्हणजे बाजार पन्नास रुपये, कोणाला शंभर, कोणाला चाळीस, बरोबर आहे का? हे तर बरोबर आहे का? तरी तिथं दोन आणि तीन हजार जमा होते, बाकी पैसे जातात कुठं? ही एक महत्वाचा विषय आहे. आता म्हणजे आटपाड्याला लुटायचं किती आणि इकडे डान्स बारला खर्चायचं किती, या पुरावा आहे आमच्याकडं, मी असं बोलत नाही, पुराव्यासहित बोलतो. त्यातलं आटपाडीतलं आतापर्यंत नगरपंचायत मी कोर्टात संघर्ष करून आणली, तिथं संघर्ष केला आम्ही, चाळीस दिवस बसून ही संघर्ष केला तरी यश आलं नाही. पुन्हा कोर्टात गेलो, मंत्रालयापर्यंत जाऊन कोर्टात आणली, इतकं ब- बघायला ती कसं वाटतंय की आपला पैसा लुटून डान्स बारला आणि कुठे तहसीलला जात असेल, ती फार वाईट आहे. आता कचरा व्यवस्थापनचं टेंडर आहे एक कोटी सत्तावीस लाख, कामगार आपल्या पगारातनं, म्हणजे पूर्ण कामगाराचा पगार आपण देतो आपल्या पैशात करतो, आपल्या खिशातला पैसे, लक्षात घ्या. आणि ही पैसे एक कोटी सत्तावीस लाख रुपये आणण्यात घालून गँगलिंग चालू आहे, कुठे डान्स बार कुठे हे ते चालू आहे, ते काही हे नाही. आता तुमचंच तुम्ही माझ्या हिशोबाने पंचवीस तीस हजार रुपये आठवड्यात गोळा व्हायला पाहिजे, तुमचं तीन आणि चार हजार दोन तीन हजार जमायचे, ते झालं. पुन्हा आता आपल्याला काय वाटतंय इकडे पुन्हा करतो तिकडे, तसं होत नाही. आता साधे एक तुम्हाला सांगतो, दोन कामगार घेतले, त्याचा पगार वीस वीस हजार रुपये चालू आहे. कामगार तुम्हाला माहिती नाही कोण आहे? पुजारवाडीचे ग्रामपंचायत सदस्य आहेत. हे ह्या गावात काही गरीब ड्रायव्हर नव्हते, या आटपाडी शहरात काही गरीब ड्रायव्हर नव्हते का गरीब माणसं नव्हती का, त्या तिकडलेच गरीब कसे झाले? ही मान ही विचित्र मानसिकता असलेल्या माणसाचं कसं आहे, त्यांची सत्ता नसेल तर त्यांची वर सत्ता असल्यामुळं काही थोडंफार ते अन्याय म्हणजे शंभर टक्के अन्यायच चालू आहे. तर प्रत्येकात तुम्ही एकजूट राहा आणि आम्हाला कधी हाका मारा, आम्ही सगळ्या तयारी तुमच्या बरोबर आहे, एवढं ठाम सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.